ईश्वर अण्णा जाधव यांच्या वतीने पूरग्रस्त भागात अन्नदान वाटप. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. गेल्या काही दिवसांपासून नांदेडसह आजूबाजूच्या परिसरामध्ये संततधार पाऊस सुरू असून या पावसामुळे जलजीवन विस्कळीत झाले असून अनेक नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसलं आहे. त्यांच्या घराचे अतोनात नुकसान झाले असून घरात पाणी, दारात पाणी, सगळीकडं पाणीच पाणी अशी पुराची परिस्थिती निर्माण झाल्यामुळं अनेक घरांमध्ये 1 ते 2 दिवसापासून चूल पेटल्या नसून पूरग्रस्त भागातील नागरिकांना उपाशी राहण्याची वेळ आली आहे. परंतु नांदेड शहरातील सामाजिक कार्यकर्ते ईश्वर अण्णा जाधव यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 9 ईश्वरनगर, हमालपुरा, विष्णूनगर या ठिकाणी अन्नदान वाटप करण्यात आलं. त्यांनी स्वखर्चातून येथील पूरग्रस्त नागरिकांना अन्नदान वाटप केलं. सकल भागात पाणी साचल्यानं नागरिकांचे बेहाल होऊन संसार उपयोगी वस्तूंची मोठ्या प्रमाणात नासधूस झाली आहे. जिल्हा प्रशासन व महापालिकेने आमची तात्काळ मदत करावी अशी भावना सकल भागातील पूरग्रस्त नागरिकांनी यावेळी व्यक्त केली.
या प्रभागामध्ये आत्तापासून नाही, कमीत कमी 50 वर्षापासून पाणी येते आणि आत्तापर्यंत या प्रभागामध्ये पाण्याची रोखायची कुणाची सहनशक्ती झाली नाही आणि आम्हाला नेहमीच या पाण्याचं संघर्ष आम्हाला करावं लागते. आणि आत्तापर्यंत जितकेही जे लोक आलेत त्यांनी फक्त आश्वासन दिलेत, आम्हाला काही भेटलं नाही. आणि आता आमच्या घरामध्ये गुडघ्या इतकं पाणी आहे आणि आमच्या घरामध्ये आत्तापर्यंत चुली पेटले नाहीत आणि माणसं उपाशी आहेत. आम्हाला कोणी आत्तापर्यंत आम्हाला फक्त ते घरात पाणी शिरले की 5,000 घ्या, 10,000 घ्या म्हणते गव्हर्मेंटचं मानधन भेटते, ते बी लय कमी लोकाला. आणि हे पैसे भेटण्यापेक्षा आम्हाला पक्के आणि मजबूत हे घरं करून देणं हे गरजेचं आहे. आणि आम्हाला या 10-5 हजाराची आम्हाला गरज नाही, आम्हाला गरज आहे आमचे माणसं इतके उपाशी सकाळपासून आहेत, आजही आमच्या माणसाच्या घरी चुली पेटल्या नाहीत. आणि आमच्या समाजाचे आम्ही सर्व मित्रमंडळी आणि जाधव परिवारामुळे हे आम्ही सर्व मिळून आम्ही.